शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून मदत देखील जाहीर झालेली आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पीक विम्यासंदर्भातील बातमी, चारशे सत्तावीस कोटींचा पीक विमा मंजूर, परभणी, धाराशिव, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर परभणी, धाराशिव आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यांकरिता चारशे सत्तावीस कोटींचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. चोपन्न हजार सातशे नऊ शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड, लाभार्थ्यांना सत्तावन्न कोटी शहात्तर लाख रुपयांचे निधीचे वितरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर येवला तालुक्यातील एकूण चोपन्न हजार सातशे नऊ शेतकऱ्यांकरिता सत्तावन्न कोटी शहात्तर लाख हजार इतका निधी बाधित शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याची कारवाई तहसील कार्यालयाकडून सुरू झालेली आहे. त्यामुळे येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. कापूस व सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना अर्थसंकल्पातील घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तसेच याबाबतचा शासन निर्णय देखील कृषी विभागाने जाहीर केलेला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान मिळण्यास सुरुवात झालेली आहे. बँक खाते आधार संलग्न नसल्यास लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी येणार अडचण, बँक खात्याची ई केवायसी करण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यावरती मासिक दीड हजार रुपये रक्कम जमा केली जाणार आहे. यासाठी संबंधित महिलांचे बँक खाते आधार संलग्न केलेले असणे आवश्यक आहे. ज्या महिलांचे बँक खाते आधार संलग्न केले नाही त्यांनी संबंधित बँकेमध्ये जाऊन बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. दूध अनुदान वितरण आठ दिवसांमध्ये सुरू, दुग्ध व्यवसाय विकास आयुक्तांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी पाचशे पन्नास कोटींचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दूध अनुदान योजनेचे काम सुरू आहे. त्यानुसार शासनाने गायच्या दूध अनुदानापोटी लिटरला पाच रुपयाप्रमाणे पाचशे चाळीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केले आहे. त्यानुसार आता लवकरच दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे.
राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी पाचशे शहाण्णव कोटी रुपये वाटपास मंजुरी, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मधील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सतरा ऑगस्ट रोजी दोन्ही महिन्यातील हप्त्यांचे होणार वितरण. आता जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. त्याचबरोबर येत्या सतरा ऑगस्ट रोजी दोन्ही महिन्यातील हप्त्यांचे वितरण महिलांच्या बँक खात्यावरती करण्यात येणार आहे. म्हणजेच की एकूण तीन हजार रुपयांची रक्कम महिलांच्या बँक खात्यावरती येत्या सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाकरिता नऊशे सत्तावीस कोटींचे पीक कर्ज वाटप, जिल्ह्यात चौसष्ट टक्के वितरण, पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये खते, बी बियाणे खरेदी करण्यासह शेतीच्या कामामध्ये मदत व्हावी याकरिता बँकांकडून पीक कर्ज वितरित करण्यात येते. यावर्षी खरीप पीक कर्जाकरिता वाशिम जिल्ह्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव खातेधारक शेतकरी पात्र होते. त्यापैकी एकोणनव्वद हजार चारशे एकावन्न शेतकऱ्यांना नऊशे सत्तावीस कोटी एकोणऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. सोयाबीन पीक अळ्यांनी ग्रासले, फवारणीनेही नायनाट होईना, पीक पदरात पडणार का नाही शेतकऱ्यांना भीती. सध्या जर पाहायला गेलं तर काही दिवसांपासून पावसाने उघडदीप दिले असले तरी ढगाळ वातावरण व आधी आलेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकावर अळ्यांनी हल्ला केलेला आहे. या अळ्या सोयाबीनचे पाने कुरतडत असून फुलोरा नष्ट करीत आहेत. या पिकांवर महागडी औषधी फवारणी करून ही अळ्यांचा नायनाट होत नसल्याने शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहेत. त्यामुळे यावर्षी सोयाबीन पीक पदरात पडते की नाही अशी भीती शेतकऱ्यांना असल्याचे पाहायला मिळत आहे. अग्रिम सरसकट मग उर्वरित पीक विम्यासाठी तक्रार गरजेची का, शेतकऱ्यांचा सवाल, दुष्काळामुळे सर्वांना मदत देण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अनेकांना पीक विमा अग्रिम पंचवीस टक्के मदत सुद्धा मिळाली. आणेवारी पन्नासच्या आत आल्याने दुष्काळ जाहीर केला, मात्र तक्रार असलेल्यांनाच उर्वरित पीक विमा भरपाई मिळत आहे. यामुळे दुष्काळग्रस्तांसाठीच तक्रार नोंद गरजेची का असा प्रश्न उपस्थित केला आहे. अग्रिम मदतीप्रमाणेच उर्वरित मदत सरसकट द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकसान झाले तर एक लाख शेतकऱ्यांना मिळेल भरपाई, जिल्ह्यात एक लाख हेक्टरपेक्षा अधिक जमीन संरक्षित. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा काढण्यास शासनाने मुदतवाढ दिली होती. यानंतर नंदुरबार जिल्ह्यातून एक लाख तेरा हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांनी विमा घेतलेला आहे. यामुळे एक लाख अकरा हजार एकशे दहा हेक्टर क्षेत्र संरक्षित झालेले आहे. पाचशे अठ्ठावीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा हा विमा आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास शासनाने निर्धारित केलेल्या निकषानुसार हेक्टरी मदत मिळणार आहे.
सोयाबीन सोंगणीला दीड महिना बाकी, भाव नसल्याने शेतकऱ्यांमध्ये धास्तीचे वातावरण. आता जर पाहायला गेलं तर या वर्षीचा सोयाबीन हंगाम अवघ्या दीड महिन्यावर आलेला आहे. अशातच बाजारामध्ये सोयाबीनचे दर चार हजारांच्या आसपासच आहेत. हमी भावापेक्षा भाव खूपच कमी आहेत. सध्याच्या भावावरून शेतकऱ्यांनी धास्ती घेतल्याचे दिसून येत आहे. यामुळे प्रत्यक्ष नवे सोयाबीन बाजारामध्ये येण्यापूर्वी शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेंची शेतकरी कर्जमाफीवर प्रतिक्रिया, कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांना प्रश्न. आता जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी शेतकरी कर्जमाफीवर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की कर्जमाफी संदर्भातील कोणतीही माहिती सध्या कृषी विभागाकडे नाही. कर्जमाफी करण्याचे सर्व अधिकार हे सहकार विभागाकडे आहे. तसेच येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीवर चर्चा करणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. त्यामुळे कर्जमाफी होणार का असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी, लवकरच चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार उर्वरित पीक विमा, कृषी विभागाची माहिती. आता जर पाहायला गेलं तर कृषी विभागाने जाहीर केल्याप्रमाणे राज्यभरातील चोवीस जिल्ह्यांमध्ये खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत पिकांचे झालेले नुकसान ग्राह्य धरत पीक विमा कंपनीने पंचवीस टक्के अग्रिमसह पीक कापणी अहवाल पश्चात अंतिम नुकसान निश्चिती करून एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपये विमा परतावा भरपाई मंजूर केली आहे. पंचवीस टक्के अग्रिम पोटी दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केले असून आता उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी, अडीच लाख शेतकरी पीक विम्यासाठी पात्र, वीस ऑगस्टपर्यंत जमा होणार खात्यात रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विम्याचे दोन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस शेतकरी पात्र ठरलेले आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकोणीस कोटी रुपये जमा झाले असून उर्वरित शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत. ही रक्कम येत्या वीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. विदर्भात पावसाचा जोर कायम. जर पाहायला गेलं तर राज्यात आता फक्त विदर्भामध्ये पावसाचा जोर राहणार असून पंधरा ऑगस्टपर्यंत येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील इतर भागांमध्ये मात्र रिमझिम पाऊस राहील असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्याचबरोबर कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून मोठा पाऊस पूर्णपणे ओसरलेला आहे. फक्त विदर्भामध्ये पश्चिमी वाऱ्यांचा जोर कायम असल्याने त्या भागातील सर्व जिल्ह्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी, लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता जमा होण्याची शक्यता. आता जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. येत्या सतरा तारखेला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि याच हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा दिला जाऊ शकतो.
Share market संदर्भातील बातमी. हिंडनबर्गच्या झटक्याने सेन्सेक्स निफ्टी घसरले, गुंतवणूकदारांचे दोन पॉईंट सव्वीस लाख कोटी बुडाले, अदानींचे शेअर्स घसरले. आता जर पाहायला गेलं तर सेबी आणि अदानी समूहानं हिंडनबर्गचे सर्व आरोप फेटाळून लावलेले असले तरी त्याचा धक्का शेअर बाजारात दिसून येत आहे. बहुतांश जागतिक बाजारांकडून मजबूत संकेत असूनही देशांतर्गत शेअर बाजार निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह उघडले असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.